खामगावातील रेकॉर्ड ब्रेक रॅलीने दिला तुपकरांना विजयी भवांचा आशीर्वाद. रजतनगरीत घुमला रविकांत तुपकरांचा पानाचा आवाज. भीमरायांच्या पॅन्थरची संपूर्ण ताकद तुपकरांच्या पाठीशी. भाई दीपक केदार, विश्वास ठेवा, पश्चातापाची वेळ येऊ देणार नाही. रविकांत तुपकर. रजतनगरी खामगाव आज वीस एप्रिल रोजी रविकांत तुपकर यांच्यासाठी निघालेली प्रचार रॅली शहरवासियांना धडकी भरवणारी आणि रविकांत तुपकर यांना विजयी भव अशी आशीर्वाद देणारी ठरली. आजवर एवढी मोठी रॅली आम्ही कुणाचीच पाहिली नाही. हाच पठ्ठा बाजी मारणार अशाच प्रतिक्रिया उमटत होत्या. या रॅलीने संपूर्ण रजतनगरीत रविकांत तुपकरांचाच माहोल दिसत आला. घाटाखाली तुपकर यांचा प्रतिसाद नाही असे म्हणणाऱ्यांना चपराक देणारी ही रॅली परिवर्तन निश्चित असल्याचे सांगून गेली. हे विशेष रविकांत तुपकर हा सर्वसामान्यांचा बुलंद आवाज आहे. भीमरायांच्या लेकरांची संपूर्ण ताकद या शिवरायांच्या मावळ्यासोबत आहे. त्यामुळे आता विजय आपलाच आहे, असे यावेळी ऑल इंडिया पॅन्थर संघटनेचे अध्यक्ष भाई दीपक केदार यांनी केले. तर माझ्यावर एक वेळा विश्वास ठेवा, तुमच्यावर पश्चातापाची वेळ येऊ देणार नाही, असे रविकांत तुपकर यांनी सांगितले.
माझ्यावर त्यांनी काल टीका केली, म्हणे एका व्यापाऱ्याचं वकीलपत्र माझ्या बायकोने घेतलं, म्हणे सोयाबीन उचा गंडा घालणार आहे चिखलीच्या गाडे व्यापाऱ्याचं. भावांनो, साफ खोट आहे. गाडे नावाचा व्यापारी सोयाबीनचे पैसे बुडून फरार झाला. त्या व्यापाऱ्याचे सासरे भादोल्याचे, माझे सासरे सावजी वकील साहेब आहेत, त्यांच्याकडे कारकून होते. ते त्यांच्या सासऱ्यामार्फत आमच्या सासऱ्याकडे गेले. आता आमचे सासरे वेगळे, मग बायको मी वेगळे, आमचे संसार वेगळे आहेत ना, वेगळे की नाहीये. ते त्यांच्याकडे गेले, ती केस त्यांना द्यायचा प्रयत्न केला, पण आम्हाला कळल्यावर आम्ही त्यांना सांगितलं ती व्यापाऱ्याची केस घेऊ नका माझ्या बायकोने. त्यांनी ती केस परत केली. त्या गाडे व्यापाऱ्याचा जामीन ॲडव्होकेट गिरोदे साहेबांनी केला आणि एस एन इगळे साहेबांनी केला. आणि ते व्हॉट्सअपवर खोटं फिरून राहिले की माझ्या बायकोने केला. किती खोटारडे. आणि दहा लाख लोकांना व्हॉट्सअप टाकलं त्यांनी हे पैसे देऊन. हा, आणि एक स्टोरी बनवली मॉर्फ करून आमच्या दोघांच्या विरोधामध्ये, नवरा बायकोच्या विरोधामध्ये. माझं प्रतापराव काकांना सांगणं आहे, रणमोडे नावाचा व्यापारी पैसे घेऊन गेला. तुमचा भाऊ प्रतापराव काका बाजार समितीला मेहकरचे सभापती असताना अग्रवाल नावाचा व्यापारी.